नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर, जागतिक दिन. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस. चला तर पाहूया मग आजच्या घटना, जन्म व मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 1 ऑक्टोबर 1791 फ्रेंच संसदेचे पहिले अधिवेशन सुरू झाले. 1 ऑक्टोबर 1837 भारतात पहिले पोस्ट ऑफिस सुरू झाले. 1 ऑक्टोबर 1880 थॉमस एडिसनने इलेक्ट्रिक लाईट फॅक्टरी सुरू केली. 1 ऑक्टोबर 1891 स्टॅनफोर्ड विद्यापीठाची स्थापना झाली. 1 ऑक्टोबर 1943 दुसरे महायुद्ध. मित्रराष्ट्रांनी नेपल्स शहर ताब्यात घेतले. 1 ऑक्टोबर 1946 मिन्सा इंटरनॅशनलची स्थापना युनायटेड किंगडममध्ये झाली. 1 ऑक्टोबर 1949 संगीत नाट्य गायक आणि अभिनेते जयराम शिलेदार यांनी स्वतःची मराठी रंगभूमी नाट्यसंस्था सुरू केली. 1 ऑक्टोबर 1958 एरोनॉटिक्ससाठी राष्ट्रीय सल्लागार समितीचे नाव बदलून नासा करण्यात आले. 1 ऑक्टोबर 1958 भारतात दशमान पद्धत वापरण्यास सुरुवात झाली. 1 ऑक्टोबर 1959 भुवनेश प्रसाद सिन्हा यांनी भारताचे सहावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 1 ऑक्टोबर 1960 नायजेरियाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. 1 ऑक्टोबर 1961 CTV television network कॅनडाचे पहिले खाजगी टेलिव्हिजन नेटवर्क सुरू झाले. 1 ऑक्टोबर 1964 जपानी शिंकनसेनने टोकियो ते ओसाकापर्यंत हायस्पीड रेल्वे सुरू केले. 1 ऑक्टोबर 1969 कॉन्कॉर्ड विमान प्रथमच ध्वनीच्या वेगापेक्षा जास्त वेगाने उड्डाण करण्यात यशस्वी झाले. 1 ऑक्टोबर 1971 अमेरिकेतील फ्लोरिडा येथे वॉल्ट डिझनी वर्ल्ड सुरू झाली. 1 ऑक्टोबर 1971 रुग्णाचे निदान करण्यासाठी पहिले व्यावहारिक CT scan वापरले गेले.
1 ऑक्टोबर 1982 सोनीने पहिला कॉम्पॅक्ट डिस्क प्लेअर रिलीज केला. 1 ऑक्टोबर 1992 कार्टून नेटवर्क सुरू झाले. 1 ऑक्टोबर 2005 इंडोनेशियाच्या बाली बेटावर झालेल्या बॉम्बस्फोटात 19 लोक ठार. 1 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 1 ऑक्टोबर 1847 ॲनी बेझंट, थिओसॉफिस्ट, सामाजिक कार्यकर्त्या व भारतीय स्वातंत्र्याच्या पुरस्कर्त्या यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 सप्टेंबर 1933. 1 ऑक्टोबर 1881 विल्यम बोर्डिंग, बोईंग विमान कंपनीचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 28 सप्टेंबर 1956. 1 ऑक्टोबर 1895 लियाकत अली खान, पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 ऑक्टोबर 1951. 1 ऑक्टोबर 1906 सचिन देव बर्मन, संगीतकार व गायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 31 ऑगस्ट 1975. 1 ऑक्टोबर 1919 गजानन दिगंबर माडगुळकर, गीतकार, कवी, लेखक, पटकथाकार, अभिनेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 डिसेंबर 1977. 1 ऑक्टोबर 1919 मजरूह सुलतानपुरी, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते, शायर, गीतकार आणि कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 मे 2000. 1 ऑक्टोबर 1924 जिमी कार्टर, नोबेल पारितोषिक विजेते, अमेरिकेचे 39वे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. 1 ऑक्टोबर 1930 जयदेवप्पा हलप्पा पटेल, कर्नाटकचे 15वे मुख्यमंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 डिसेंबर 2000. 1 ऑक्टोबर 1945 रामनाथ कोविंद, भारताचे 14वे राष्ट्रपती यांचा जन्म. 1 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 1 ऑक्टोबर 1868 मेंगकुट चौथा, थायलंडचा राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 ऑक्टोबर 1804. 1 ऑक्टोबर 1931 शंकर काशीनाथ गर्गे, नाट्यछटाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 जानेवारी 1889. 1 ऑक्टोबर 1959 एरिको डी निकोला, इटलीचे पहिले अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 9 नोव्हेंबर 1877.
1 ऑक्टोबर 1997 गुल मोहम्मद, जगातील सर्वात बुटकी व्यक्ती यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.